पाऊस पाऊस झाला, पाऊस झाल्यानंतर पाणी आलं, पाणी पुरात आम्ही सगळेच जायला आलतो काय, पण मी हे पोराला शिया देऊन सनी हे करून सनी धावून काढले बाहेर, बाहेर काढले.
हं.
आता जे जित्रप गेले तेवढे गेले, हां हा बैल गेले, गाड्या जायला आलत्या, पण आमचं थोर नशीब आम्ही वाचलो, हे चांगलं आहे साहेब, बाकीचं काय.
बरं, काय आज मदत दिली का उद्धव ठाकरेंनी? काय वाट
हा दिली, आता उद्धव ठाकरेंना आमच्यावर दया केली, हा सरकारकडून मदत भेटली.
सरकारकडून काय मदत?
आम्ही आजापंजापासूनच मेंढपाळी म्हणजे धनगर समाज. मग ते आता आमच्या वडिलांना तेच केलं, आम्ही तेच करतो. पाऊस सुरू झाला एकदम, अं, इतक्या दिवस तर पाणी नव्हतं म्हणून आम्ही तिकडे गेलतो, वड्यापासून लांब होतं, पण ते शनिवारी तेरा तारीख होती, तर अचानक पाणी गंगाला सोड, मग हे व- अतिवृष्टी झाल्यामुळे हे पाणी ते गंगात गेलं नाही. मग साऱ्या पाण्यात आमचे नुकसान झाली, कोकरं मेंढरं सगळे आमचे पसरे, फक्त नुसतं अंगावरल्या कपड्यावर आम्ही बाहेर निघलो, जेवढे निघते तेवढे आणले, गेलेले सोडून दिले.
किती मेंढ्या गेल्या होत्या? अ,
अडतीस माझ्या गेल्या, अं, सहकाराच्या अठरा गेल्या,
एकूण किती होत्या आणि किती पैशाचं नुकसान झालंय?
चोपन्न. हा, कमीत कमी माझं तीन चार लाखाचं माझं झालं, दोन तीन लाखाचं त्यांचं झालं.
बरं, हे नुकसान झाल्यानंतर सरकारने काही मदत दिली आहे का? काही आश्वासन दिलं?
सरकारनं काहीच नाही दिलं, फक्त आमचे कागदपत्र घेतले आणि त्यांनी सांगितलं यांचे चार महिन्याचे पैसे चार हजार रुपये महिन्याने भेट.